नमस्कार. शशिकांत सीमाशी खूप खोटं बोलत असतो. शशिकांत पार्वती आजी आणि इरावतीच्या टीममध्ये सामील झालेला असतो आणि ही गोष्ट सीमाच्या लक्षात आलेली असते. सीमा स्वतःशीच म्हणत असते, हा माणूस कधीच बदलणार नाही. यांनी पुन्हा एकदा रमाला घराबाहेर काढण्यासाठी पार्वती आजी आणि खरोखर खरं सांगायचं तर या इरावती वंसंना मदत केली, पण आता मात्र या माणसाला मी धडा शिकवणारच, या माणसाला त्याची योग्य ती लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते, कारण पार्वती आजी सीमाचं हे बोलणं ऐकत असते. सीमा बाहेर येते आणि मोठ्याने बोलते, अहो अहो बाहेर या. तेव्हा शशिकांत बाहेर येतो आणि सीमाला बोलतो, काय झालं ग, एवढा का रागराग करतेस आणि मोठमोठ्याने ओरडतेस? तेव्हा सीमा बोलते, खरं तर नवरा आहात म्हणून, नाहीतर इथल्या इथे तुमचं थोबाड फोडलं असतं आणि तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवली असती. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. असं कसं काय वागू शकता हो तुम्ही? तेव्हा मात्र मोठ्यानी शशिकांत बोलतो, हे बघ सीमा, उगाच माझ्याशी वाद घालू नकोस. जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल. मला तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र सीमाला खूपच राग आलेला असतो. सीमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला ही गोष्ट वाढवायचीच नाही. आता जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि मला आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबवा. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडते आणि त्याच वेळेला अक्षय सीमाला बोलतो, आई काय झालंय, का तू एवढी चिडलेस? त्यावेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय अरे तुला सांगितलं तर तुला पटणार नाही. या माणसाने पुन्हा एकदा त्याची चाल खेळली, पुन्हा एकदा या माणसाने मला तोंड घशी पाडलंय. अक्षय तुला माहिती तरी आहे का या माणसाने काय केलंय ते? अक्षय अरे जरा विचार कर, या माणसाने रमाला या घराबाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केलेत. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. काही झालं तरी सुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला मात्र सीमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का तुला? आई प्लीज जरा विचार कर, मुळात रमा माझ्या जवळ आहे आणि तू असं का बोलतेस? त्यावेळेला सीमा बोलते, अक्षय ही रमा नाही तर माही आहे. अक्षय या तिघांचा मिळून हा प्लॅन आहे. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, आई प्लीज प्रेग्नेंट आहे ती, समजत नाही का तुला? तेव्हा लगेच सीमा बोलते, कोणीही नाटकं करू शकतं अक्षय, प्लीज असा विचार नको करूस तू.
मला तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सीमा बोलते, तू थांबव अक्षय, मुळात ही प्रेग्नेंट नाहीच, ही नाटक करते आणि तुझी खरी बायको जर का प्रेग्नेंट असेल तर ती कावेरीच्या इथे, तिच्या आईकडे आहे ती. खरं तर अक्षय तू फसलायस. अक्षय, तुझं रमावरती प्रेम आहे ना, तरी सुद्धा तू रमाला घराबाहेर काढण्यासाठी जे प्रयत्न केलेस ते चुकीचे केलेस आणि यासाठी मी तुला माफ नाही करणार. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही, हा विषयच आता समाप्त झाला. कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच माही बोलते, प्लीज आई, तुम्ही माझ्यावरती एवढा रागराग का करताय? आई, मी असं काय केलंय की तुम्ही माझा एवढा तिरस्कार करताय? तेव्हा लगेच सीमा बोलते, तुझी नाटकं आहेत ना ती बंद करा, मला तुझी नाटकच पटत नाहीत. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मला तुझ्या या गोष्टींमध्ये पडायचंच नाही, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे आणि जर का हा विषय इथल्या इथे थांबला नाही ना तर मी काय करेन ते तुला कळणारच नाही. तेव्हा मात्र सीमा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, आई तू जर का हे सिद्ध केलंस की माही नाही तर मी नक्कीच तुझ्यावरती विश्वास ठेवेन. त्यावेळेला अक्षयला सीमा बोलते, सिद्ध काय करायची गरज, अरे जा ना तिच्याजवळ, तुला स्वतःहून समजेल ती माही आहे की नाही ते. अरे तिने तुला समजत नाही का ती प्रेग्नेंट नाहीच. तेव्हा मात्र अक्षय तिच्या जवळ जातो आणि त्याला लगेच कळतं. तो मोठ्याने ओरडतो, म्हणजे तू माझी फसवणूक केलीस, एक नंबरची खोटारडी निघालीस तू आणि या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही. आत्ताच्या आता तू इथून चालती पड, तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त, आता काही झालं तरी सुद्धा मी कोणालाच माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, पुरे, तुम्ही माझा प्लॅन फिसकटवलात ना, आता बघा मी काय करते ती. तुम्हाला कळलं ना मी माही आहे? हो मी माहीच आहे आणि मला सुद्धा हे तुम्हाला सांगायचं होतं, पण काय करणार, नाईलाज असतो, मला गप्प बसावं लागत होतं. पण मी शांत नाही बसणार, मी तुम्हाला सांगतेय मी माही आहे आणि माझं तुमच्यावरती प्रेम आहे, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, प्लीज तुम्ही माझा स्वीकार करा. त्यावेळेला अक्षय बोलतो, अजिबात नाही, मुळात तुझा आणि माझा संबंधच नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू. त्याच वेळेला लगेच सीमा बोलते, अक्षय अरे तिला काय बोलतोस, बोलायचंच असेल ना तर या माणसाला बोल. हा माणूस तर सुधारण्याचं नाटक करतो आणि प्रत्येक वेळेला तोंड घशी पाडत असतो. मुळात या माणसाशी मला बोलायचंच नाही आहे. आता हे सर्व काही संपल्यातच जमा आहे. प्लीज या माणसाला कायमचं घराबाहेरच काढ. तेव्हा मात्र अक्षय पार्वती आजी जवळ जातो आणि पार्वती आजीला बोलतो, आजी रमानी या घरासाठी काय नाही केलं, सगळं काही केलं, पण तू मात्र रमाचा अपमानच करत आलीस. काही झालं तरी सुद्धा आजी तुला जे पाहिजे ना तेच तू वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू माझा संसार पुन्हा एकदा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलास आणि या गोष्टीसाठी तर मी तुला कधीच माफ करू शकतच नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची शशिकांत मुकादम, तुम्ही माझ्या मनातून साप उतरलात. शशिकांत मुकादम, यापुढे तुमचा आणि माझा संबंध संपला. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र शशिकांत मुकादम खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता हा विषयच कट करा. आणि खरं सांगायचं तर आता आत्ताच्या आता माझ्या रमाला माझ्या समोर आणा. तेव्हा शशिकांत बोलतोय, गप्प बस रे बछड्या, तुला कळतंय का? अरे जर का हिच्यासोबत राहिलास तर आयुष्य सुखकर होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझ्या डोक्यात जाऊ नका, नाहीतर मी काय करेन ना ते तुम्हालाच कळणार नाही. आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र पार्वती आजी घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय त्याच्या रमाला घरात आणू शकेल का आणि खरोखर शशिकांत मुकादमच्या मुसक्या आवळत त्याला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.